नमस्कार, मी सोनल संदीप चौकर. आज आपण चिघोरची भाजी बनवणार आहोत. चिघोर ही एक रानभाजी अतिशय उपयुक्त आहे. ही फक्त मार्च आणि एप्रिल या 2 महिन्यातच मिळते आणि आपल्या आरोग्यासाठी तिचे फायदे पुष्कळ आहेत. या भाजीसाठी आपल्याला लागणार आहे 2 बारीक चिरलेले कांदे, टोमॅटो. माझ्याकडे हे असे छोटे चेरी टोमॅटो आहे. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही आपले साधारण मध्यम आकाराचा एक टोमॅटो घेतला तरी चालेल. 4 लसूण पाकळ्या बारीक चिरून आणि थोडीशी कोथिंबीर. त्याशिवाय आपल्याला लागणार आहे 2 पळी तेल, चवीनुसार मीठ, फोडणीसाठी जिरा आणि मोहरी, हळद, चवीपुरतं तिखट. भाजीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी यामध्ये टाकून घेते तेल. कढई थोडीशी गरम झाली की आपण यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये टाकूया आपण तेल. तेल आता व्यवस्थित तापलेलं आहे. यामध्ये आपण घालूया मोहरी. मघाशी मी हिंग विसरली होती, थोडासा चिमूटभर हिंग. यानंतर यामध्ये घालूया लसूण पाकळ्या. लसूणाचा थोडासा कच्चेपणा जाईपर्यंत आपण थोडंसं याला परतून घेऊया. लसूणला आता सोनेरी रंग आलेला आहे. यामध्ये आपण टाकून घेऊया कांदा. कांदा छान सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊया. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. कांदा छान परतून झालेला आहे. यामध्ये आता आपण टाकूया टोमॅटो, बारीक चिरलेले टोमॅटो. मी ह्या चेरी टोमॅटोचे एका टोमॅटोचे 2 तुकडे करून घेतले. जर तुमच्याकडे हे टोमॅटो नसतील तर तुम्ही आपला मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला तरी चालेल, पण ह्या टोमॅटोने चव अप्रतिम येते. कांदा टोमॅटो छान शिजले आहे. यामध्ये टाकूया हळद, चवीनुसार तिखट, याला थोडीशी कोथिंबीर, याला छान परतून घेऊया. आता हे तिखट हळद छान परतून झालेले आहे. यामध्ये आता आपण टाकूया स्वच्छ धुतलेला चिघोर. जमेल तितकं शक्य होईल तेव्हा 1-2 वेळा तरी ही भाजी अवश्य खा.
टाकल्यानंतर भाजी आपण छान परतून घेऊया. यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ आणि ही भाजी आपल्याला झाकण न ठेवता शिजवायची आहे, कारण आपण जर ही भाजी झाकण ठेवून शिजवली तर ती चिकट होण्याची शक्यता असते. म्हणून शक्यतो ही भाजी झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे. ही जी चिघोरची भाजी आहे ही जे भोकराचे जे फळं असतात त्याचा फुलोरा म्हणजेच हा चिघोर असतो. 10 मिनिटानंतर आपण बघू शकतात भाजी एकदम छान शिजलेली आहे. फक्त हिला शिजवत असताना मध्ये मध्ये थोडंसं हलवायचं आहे. आता आपली भाजी शिजून तयार आहे. यामध्ये टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि छान हलवून घेऊया. आणि ही भाजी भातासोबत, गरमागरम पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खायला खूप सुंदर लागते. तर ह्या सीझनमध्ये ही भाजी नक्कीच एकदा ट्राय करून बघा. धन्यवाद.